सदलगा प्राथमिक आरोग्य केंद्रात रक्तदान शिबिर. जिल्हा पंचायत चिकोडी यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी जिल्हा पंचायत चिकोडी, प्राथमिक आरोग्य केंद्र सदलगा व मातोश्री ब्लड बँक चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमानं आज सुधारणा प्राथमिक आरोग्य केंद्रात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान श्रेष्ठदान, रक्तदान जीवदान. संपूर्ण मानवी समाजाला रक्तदानाचं महत्त्व समजावं, रक्ताचा ब्लड बँकेतील साठा वाढावा, रक्तदान करणं हे श्रेष्ठ कार्य आहे याची सर्वांना जाणीव करून देणे आणि त्याबरोबरच रक्ताचा रुग्णांना आपत्ती काळात योग्य वापर व्हावा या उदात्त हेतूनं आज जिल्हा पंचायत चिकोडी यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र सदलगा येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये सदलगा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री मल्लिकार्जुन फुगतनहट्टी, शिवप्रभू निलवाणी, सुहासिनी सोमापूर, पल्लवी देवमाने, महादेवी पुजारी, कम्युनिटी हेल्थ सेंटर नागराळचे सचिन चव्हाण, कम्युनिटी हेल्थ सेंटर मलिकवाडचे गुरु चव्हाण, मातोश्री ब्लड बँकेचे डॉक्टर श्री पवन मलवादी, टेक्निशियन दीक्षा मेत्रे, राकेश दयमानावर, जुना प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व आशा कार्यकर्त्या, प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये पहिल्या सत्रात पंचवीस ते तीस लोकांनी रक्तदान केलं असून प्रत्येक रक्तदात्याला रक्तदान केल्याचं प्रमाणपत्र वरील सन्माननीय डॉक्टरांच्या हस्ते समारंभपूर्वक वितरित करण्यात आलं. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.